क्रीडाविश्व आणि प्रेरणादायी कहाण्या हे जणू एक समीकरणच झालं आहे. विविध आव्हानांवर मात करत स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करणारे खेळाडू दुनियेसाठी आदर्श ठरतात. अपंग तिरंदाज शीतल देवीची कहाणी अशीच वेगळी आणि अवाक करणारी. आपण अपंग आहोत म्हणून दुःखी होण्यापेक्षा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आयुष्य जगलं पाहिजे. स्वतःमधील गुण ओळखून त्यांना न्याय दिला पाहिजे. या जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी सांगितलेल्या मूल्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शीतल देवी. जानेवारी 2007मध्ये जम्मू काश्मीरच्या किश्तवारा जिल्ह्यातील लोईधर गावात जन्मलेल्या शीतलला फोकोमेलिया नावाचा दुर्मिळ आजार झाला, ज्यामुळे तिला जन्मतःच खांद्यापासून हात नाहीत. साहजिकच अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागले. मात्र तिने कधीही नैराश्याला जवळ केले नाही. भारतीय सैन्यदलामुळे शीतलच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. सैन्यदलाने 2021 साली किश्तवारमध्ये एका स्पर्धेचे आयोजन केले होते. तिथेच खेळाडू म्हणून शीतलमधील गुण सैन्यदलाच्या प्रशिक्षकांनी हेरले. मात्र तिला जागतिक दर्जाची तिरंदाजी बनविणे सोपे नव्हते. सुरुवातीला कृत्रिम हातांचा वापर करून शीतलला तिरंदाजी शिकवण्याचा प्रयत्न फसला. मात्र शीतलने आणि प्रशिक्षकांनीही हार मानली नाही. अनेक संशोधन केल्यावर त्यांना मॅट स्टुझमान यांच्याविषयी माहिती मिळाली. शीतलप्रमाणेच स्टुझमानलाही हात नाहीत. तो पायाने तिरंदाजी करतो आणि 2012च्या लंडन पॅराऑलिम्पिक स्पर्धेत त्याने रौप्य पदकाची कमाई केली होती, अशी माहिती त्यांना मिळाली. इथूनच तिचा पुढील प्रवास सुरू झाला. माजी तिरंदाज कुलदीप वेदवान यांच्या अकादमीत ती दाखल झाली. तिथेच ती पायाने तिरंदाजी करण्यास शिकली. खुर्चीवर बसून डावा पाय जमिनीवर घट्ट ठेवून मग उजव्या पायाने धनुष्य पकडायचा आणि तोंडात बाण धरून नंतर अचूक लक्ष्यवेध करायचा हे तंत्र तिने वेदवान यांच्या मार्गदर्शनाखालीच विकसित केले. शीतल मार्च एप्रिल 2022मध्ये राष्ट्रीय पॅरा तिरंदाजी स्पर्धेत सहभागी झाली. पुढे ती कनिष्ठ गटाच्या राष्ट्रीय स्पर्धेतही खेळली. अन्य सामान्य तिरंदाजांच्या गर्दीत शीतलला पदक मिळाले नाही, पण तिच्यातील असामान्य जिद्द आणि तिच्या कौशल्याने सर्वांचे लक्ष वेधले. त्यामुळे तिला आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळाली. मग तिने मागे वळून पाहिले नाही. 2023मध्ये जागतिक स्पर्धेत रौप्य पदक, आशियाई पॅरा क्रीडा स्पर्धेत 2 सुवर्ण आणि रौप्य पदके मिळवत शीतल पॅरा कंपाऊंड तिरंदाजीच्या जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी पोहोचली. त्याच वर्षी तिला देशाच्या क्रीडा क्षेत्रातील दुसऱ्या सर्वोच्च अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आले. पुढच्या वर्षी शीतलने पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेतील पात्रता फेरीत विश्वविक्रमाची नोंद केली. पुढे हा विक्रम तुर्कीच्या ओझान उराने मोडला. वैयक्तिक गटात शीतलला उपांत्यपूर्व फेरीत पराभव पत्करावा लागला, पण मिश्र गटात राकेश कुमारच्या साथीने ती कांस्यपदकाची मानकरी ठरली.
तिची ही घौडदौड कायम असून नुकत्याच झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत तिने सुवर्णवेध घेतला. हात नसतानाही जगज्जेती ठरणारी ती पहिली महिला तिरंदाज आहे. तिने अंतिम फेरीत पॅराऑलिम्पिक विजेत्या आणि तीन वेळा जगज्जेत्या ओझुनोरालाच पराभूत केले, हे विशेष. तिने या स्पर्धेत महिला सांघिक गट आणि मिश्र गटातही अनुक्रमे रौप्य आणि कांस्य पदक मिळविले. शीतलमधील जिद्द, चिकाटी आणि हार न मानण्याच्या वृत्तीमुळे ती यापुढेही असेच यश मिळवत राहणार आहे, हे निश्चित. शीतल समाजमाध्यमांवर सक्रिय असते. आता ती उत्तम प्रभावक ठरू लागली आहे.